तुझ्या आयटमला घेतो का?
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
कोणाच्या ते मला असली तर घेईल ना.
हे बघ, असं.
हॅलो, हाय, नमस्ते. मी तुमचा ब्रँडेड पुरुषोत्तम. आज आम्ही हॅलो गाईस.
हॅलो गाईस. पहला ब्लॉग है, इसलिए दो शब्द मेरे
तेरे तरफ से. हा, तर गाईज, आपले नवीन ब्लॉगर कम्युनिटी. जाऊ दे, बोला आता, बोलतो, चल.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
तर स्वागत आहे तुमचं माझ्या फर्स्ट ब्लॉग मध्ये. तर आज आम्ही चाललो आहे
जत्राला.
आमच्या इकडची चालला व्हिडिओ गाडी आमचा बारकी सागर.
हा. हा. तो तर आमच्यासोबत कोण कोण चालले ते सांगून द्यायचंच राहील तुम्हाला, नाही का? आपले सागर दादा, समीर ब्लॉगर आणि आपल्या श्रीकांत ब्रो.
ब्लॉग.
मैं बाबा टिल्लू, टिल्लू नाम मेरा, बाबा टिल्लू.
काय भाऊ, पहिला नाही आपला ब्लॉग नात करते का? यावंच लागतंय. सुमित येडे लय टाइम लावित, लावी लावीत बसते, मेकअप करीत बसते. इकडे दाखवतो ना, दाखवतो. तोंड दाखवते. दोघांनी फोकस केलं त्या गॉगल बोलते, गॉगल लावतो याला असं म्हणणं आहे त्याचं. वा बास, नाही का? क्वालिटी.
क्वालिटी.
क्वालिटी दिसलं पाहिजे.
विषय कसा?
विषय क्वालिटीचा आहे.
विषय हार्ड आहे, उलट झालं रे. विषय हार्ड आहे.
This is a vada and uh, this is a Sagar bro. वो उधर से पत्थर पे पैर पे पत्थर पे पैर रख के डाल जा रहा है. गिर गया तो पूरा बूट बिक जाएगा. आता हमारी बारी.
रिक्स आहे इथं का थोडं?
बहुत ज्यादा रिक्स है इधर.
याचा रिक्स बघू आता.
आ बाबू, सनरलो ना डायरेक्ट खाली.
रिस्क आहे ते.
आ बाबा बाबा बाबा. सुमित डॉन. या सा श्रीकांतचं काय म्हणणं आहे माहिती का? तो जर बोलला तर डायरेक्ट पूर्ण विषय होऊन जाईल, नाही का? त्याचा विषयच हार्ड होऊन जाईल आणि ना त्याला काय बोलता येत नाही. विषय असं आहे की ना, तो जर बोलला ना, विषय हार्ड होतो. त्याच्यामुळे त्याला बोलता येत नाही. आणि आपले स समीर दादा आहे ना, तो व्हिडिओ काढीतच राहतो सदा ना का. पण आता काही तीन लाख सबस्क्रायबर होतील तेव्हा पार्टी घ्यायची त्याच्या अशी खाऊन. हा, काही पार्टी लागते आम्हाला, विषय नाही. जत्रा.
आलं तुला एवढं फिराय.
जत्रात खर्च करायला लागतो.
हा, फिराय नाही.
हा, फिरायला नाही विषय, खर्च.
खर्च मेन आहे.
खर्च मेन आहे. अ बाई, तामाशाची गाडी गेली तेव्हा ती बस मोठी.
अश्विनी शिवानी बोरगाव.
काय काय? Once more.
Ashwini Shivani Borgaon.
आता थोडं मोठे नाही मला बरं का आता.
अश्विन.
<laughs> तिसऱ्यांदा झालं लास्ट. पण आमच्या वरती यात्रा भरलेली, तिकडे जायची आपल्याला सगळ्यांना. पब्लिक तुम्ही ना आता फक्त थोडं अं, आपलं हे करा, काय म्हणता, आवाज नाही आहे ना आमचा, त्याच्यामुळं तुम्ही थोडं समजून घ्या, नाही का?
काय?
समजून घ्या, कारण की इकडे यात्रेमध्ये जास्त आवाज राहतोय.
इकडून जायचं का पुढे?
नाही, पाहू ना, सागरचं म्हणणं काय, रस्ता असेल का?
चला.
चला मरतो मी.
अरे चला, मरू द्या.
त्याला
हा, पाणी असते तिकडं नाही का? हा.
चला, पाणी असते.
काय काय? Once more.
दुकान.
Once more, once more भाई. पाणी मीन्स, अरे बोल ना आता, बोल ना, लाज वाटायला लागली.
No
लाज वाटलं, काय बोलत होता आपण, मला नीट नाही ऐकू आलं बरं का.
काय
काय काय कशाला?
स्टोअर, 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 दुकान आणलं.
हा, स्टोर, हा दुकान.
स्टोअर नाही रे, स्टोअर म्हणजे जमा करून ठेवलं.
गॅस क्रीम. नाही नाही, आपण नाही कुठे जात, आपण आपला स्वतःचा ब्रँड तयार करायचा, विषय ऍड करायचा. या चष्मे ब्लॉगर भाई.
आणि
अरे विषय असा आहे की विषय असा केला, मोबाईल धरता येत नाही, नाही का?
आम्ही आज धरलं पण तो कसं धरलं?
नाही, तसं नाही जायचं राहत, असं जायचं फिरवायला मस्त सोपं जातं, असं धरून असं. हा. तर काहीच सागर, मैत्रिणीला एखादं काहीतरी घे ना इथं.
बारीक पण नाही.
नाही ना, मग पैसे नाही ना सध्या आता.
ऑनलाईन मारू का? जाऊ दे हो, तिच्याकडूनच घ्यायचे पैसे, तिच्या तिच्यासाठीच घ्यायचं नाही का? गाडी आल्या बाजूला थोडं आवाज नसेल येत तुम्हाला. इथं वरती काहीतरी विषय झालाय, जनरेटर बिनरेटर, माणसं मिस्तर आता इथं मोकार मोठ्या वाट्याने वाढला, त्या काही आवाज येणार नाही तुम्हाला, त्याच्यामुळं समजून घ्या.
हे गाणे ते गाणं.
<laughs> अरे विश
नको ब्लॉक काढतो.
चिम्या पाहिजे चिम्या. तू किरण्याच्या नादी लागलाच म्हणायचा.
मग वाया गेला तो वाया.
तरी म्हणलो किरण्याच्या नादी लागतो वाया जरा.
<laughs> समीर दादांचा विषय हल्डे, ते चाललेत आपले दम दम घाल, लगेच दम लावतो त्याला.
नाही बाळा.
सागर दादा बाग बाई ना
काय घेतले नाही.
<laughs> घ्यायला पैसे तर चोकोबा, सकाळ दुपार संध्याकाळ संध्याकाळ.
अभ्यास करा काहीतरी.
आता आपल्या पोरांना घ्यायला लागेल तसलं.
इंग्लिश इंग्लिश
येडा आहे तू. <laughs>
बघा ना,
काय बघायचं आता?
बघा काहीतरी.
दाढी वाडा घेत होती.
तुला दाढी आली का? दाखव बरं. हे थांब रे, दाढी दाखव. <laughs> याला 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 आहे, याला आहे, तुला नाही.
ट्रायपोड आहे इथं.
ट्रायपोड काल एकदा येऊन गेलो तरी इथं आलंय.
मी पंधरा वर्ष का नाही इथं गाड्या आपली क्वालिटी आपल्याला काय बघायचं.
कोणत्या गाड्या? हा, आपण कालच पाहिलं नाही का गोल्ड? कालच गाड्या पाहिलं आपण इथं.
हा, आपण काल गाड्या बघितलं पण भेटलं नाही आपल्याला.
घड्याळाचे पट्टे आहेत का?
हॅलो, हो काका,
हॅलो. चलो.
जाऊ द्या, चला जाऊ द्या.
घड्याळाचे काटे लावा.
ते काय आम्हाला भाऊ पण द्याय ना माणूस, कळते का?
मला पट्ट्या लागतात गाड्या.
आता आम्ही आम्हाला भाऊ पण देत नव्हते. हे दुसरं
गण्या इथं पगरे चांगला.
गाड्या असं नाही इथं कोणाला घ्यायची?
ए काढा बघ.
पोरीला देणार की घेऊन?
चैनीचा गाडा आहे आता साग्या, चैनीचा गाडा.
चैनीचं गाडा.
अरे इधर बाहर क्या बोल रहा था इधर?
आपलं सगळं चालू आहे, ब्लॉग बिग सगळं चालू आहे.
ही गण्या ब्लॉग बनव ना.
विषय अ, बोल ना.
तुझ्या आयटमला घेतो का?
<laughs> कोणाच्या ते मला असली तर घेईल ना,
तुझ्या म्हणजे का असं असं
असली तर घेतलं असतं, पण नाही ना, असली तर ते सापडून मग. यांनी कान केला इथं, काढून टाकली टोपी.
आयला ब्लॉग मध्ये नाही आलं काय नाही, चालत नाही. अरे एडक दहा होत एडक आमचा सुट सुटा माझा गण्या आयटमला घे असं.
डायरेक्ट धाव होती. हा, अरे नाही ना भाऊ,
अरे पण हे चालत आहे का म्हणजे?
चालत नाही ते कानात घातलं काय सोबत चालते असं वरती होत.
चालत नाही, कानात घालत ते ससावानी. मग ते थांब, ते कानात ससावानी कानात घातलं, मग विषय असा नाही होणार का?
त्या लाईट नाही,
ससावानी उड्या नाही मारणार का तू?
हा
हा, नाही का?
लाईट वाला.
काही नाही,
बोल ना.
मला वाटलं ते डायरेक्ट गाणं.
त्या सामानासाठी घे ना घातलं.
अरे कोणच नाही, तुम्ही काही अडवणी करून राहिले भैया. असलं तर घेतलं असतं ना, का- काहीच विषय नाही आपला अजून आतापर्यंत सुद्धा.
म्हणून घे.
अरे जरी सांगतोय काय? ए भाई, काही पण नका बोलू. अरे नाही, काही विषय नाही.
काही म्हणून घे.
जाऊ दे, घेऊन तू मग, जाऊ दे, घेऊन तू.
घेऊन ठेवायला लागल, मग नंतर जेव्हा येईल तेव्हा द्यायला लागेल डायरेक्ट लग्नाच्या वेळेस.
जागे ही गाव गेली.
होय भाई, काल सागरने अशा बावल्या घेतलेल्या
ही बावली कितीला आहे हो? मी घेतली ना काल.
पचास.
पन्नासला घेतली.
मी ते रोज रोज दोन न्याल त्या शंभरला.
तुला दाखवत ना कशी कलर.
दिल दे दिया.
दिल <laughs> इसने दिल दिया दिया.
चला इथं सांग.
ए अरे, त्यांनी पाहिलंच नाही, नाही का या दोघांनी?
कोणी?
ओ भाई, क्रिश का गाणे सुनेगा?
गाणं सुना है क्या तूने?
नहीं सुनेगा, नहीं सुनेगा.
भेळ आहे हो इकडे खाली जाय.
होय भाई,
पैसे नाही आणले.
पैसे नाही आणले. कोण म्हणे पैसे नाही आणले?
आपण गरीब माणसं आहेत, आपण सगळे गरीब माणसं आहेत.
सगळे पैसे पैसे आणले. तू गरीब आहे, तू गरीब आहे. मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ. इधर डायलॉग राहायचं
गरीब आहे, गरीब आहे. इथं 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 इथं
इधर.
एकदा एकदा दाखव सगळे
इथं बावले क्वालिटी आयटमला बावली.
हाय झुमका, हाय झुमका कितीला आहे नाही का?
घ्यायची का? नाही.